नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात नव्या सरकारच्या सत्ता स्थापनेची जोरदार तयारी सुरू असताना एक मोठी बातमी आली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आजारी आहेत, त्यांची तब्येत गडबड आहे. म्हणजे गुरुवारी दिल्लीत अमित शहासोबत त्यांची बैठक झाली. म्हणजे महायुतीच्या तिन्ही नेते अमित शहासोबत काल बसले, म्हणजे गुरुवारी बसले होते. ती बैठक रात्री उशिरा पण चालली. तर गेली 15-20 दिवस बैठका सुरू आहेत. साहजिक तब्येतीवर थोडा ताण येतो. गुरुवारच्या बैठकीनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी महायुतीच्या तिन्ही नेत्यांची बैठक होती. पण एकनाथ शिंदे तातडीने आपल्या गावी निघून गेले, त्यामुळे बैठक रद्द आहे. त्यामुळे म्हणजे महायुतीचं म्हणजे सरकारचं काय होणार अशी वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. म्हणून तशातले काही प्रश्न होता. एकनाथ शिंदेच्या तब्येत थोडी गडबड झाली, तब्येत बिघडली आहे त्यांची. त्यामुळे त्यांनी इतरत्र कुठे न दवाखान्यात वगैरे न जाता आपल्या घरी जाणं, म्हणजे सातारा जिल्ह्यातील दरे हे त्यांचं गाव आहे, तिथे जाणं पसंत केलं आहे. 2 दिवसापासून ते तिथं आहेत. म्हणजे त्यांच्या तब्येतीसाठी त्यांच्या डॉक्टरांनी मुंबईतून माणसं पाठवली आहेत. मुंबईतून डॉक्टर गेले आहेत, त्यांच्या डॉक्टरांचं पथकच आहे, त्यांना अटेंड करताय. त्या डॉक्टरांनी सांगितलं की एकनाथ शिंदेना ताप आहे, म्हणजे किरकोळ ताप आहे, पण ताप आहे, सर्दी आहे, घशाचा संसर्ग आहे, म्हणजे घशात इन्फेक्शन आहे, सलाईन लावली आहे डॉक्टरांनी. म्हणजे डॉक्टरांचा असा अंदाज आहे की उद्यापर्यंत सर्व व्यवस्थित होऊन जाईल, म्हणजे बरे होतील. परंतु एकनाथ शिंदे आजारी आहेत या एका बातमीने राजकारणात खळबळ आहे की एकनाथ भाऊंचा हा आजार म्हणजे खराखुरा आजार आहे की राजकीय आजार आहे, वेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण सध्या जी धावपळ जी आहे ते महाराष्ट्रात सत्ता सरकार बनवायचं आहे आणि महायुतीचं सरकार द्यायचं आहे.
त्यात एकनाथ शिंदे कोणालाही न कळवता अचानक आपल्या गावाला निघून गेले. त्यामुळे ते वेगळ्याच चर्चा सुरू झाल्या. आता ते फडणवीस किंवा आपले शिंदे सेनेचे नेते जे काय संजय शिरसाट वगैरे यांच्याशी बोलले असतील, पण मीडियाला त्याबद्दल काहीच माहिती नव्हती. त्यामुळे वेगळ्याच चर्चा सुरू झाली की शिंदे नाराज आहेत, शिंदे रुसले आहेत, शिंदेंना होम मिनिस्ट्री पाहिजे आहे. होम मिनिस्ट्री म्हणजे गृह खातं मिळत असेल, सध्या जे खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे ते खातं मिळत असेल तर मी सरकारमध्ये येतो, अशा चर्चा रंगवल्या जात आहेत. परंतु त्यात फारसं तथ्य आहे असं दिसत नाही. आता शिंदे म्हणजे शेवटी राजकारण आहे, ते जास्तीत जास्त चांगल्या मलाईदार खाती आपल्या पक्षाला मिळाली पाहिजेत यासाठी ताकद लावतील. पण त्यांनी ही जी अट टाकली आहे की मला होम मिनिस्ट्री पाहिजे, ती होम मिनिस्ट्री त्यांना मिळणार नाही, ती त्यांनाही माहीत आहे, शिंदेनाही माहीत आहे आपल्याला होम मिनिस्ट्री मिळणार नाही. ते देवेंद्र फडणवीसांचं खातं आहे ते, आणि त्यांनी आपण पाहतो आपण 2.5 वर्षात कसं चालवलंय देवेंद्राने खातं ते होम मिनिस्ट्री. त्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव अजून जाहीर झालं म्हणजे काय, हे सरकार म्हणजे यावेळेला विचित्र पद्धतीत सत्तेत येत आहे. म्हणजे सत्ता पक्षाच्या नेत्यांची बैठक नाही, आमदारांची बैठक नाही, नेता निवडीची बैठक नाही, कुठला काही पत्ता नाही. तरी आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं की 5 तारखेला शपथविधी आहे. शपथविधी कोणाचा आहे? शपथविधी तुम्ही ठरवत असाल, शपथविधी पक्का आहे, तारीख ठरली आहे, मैदानही ठरवलं आहे, आझाद मैदान, मग तिथे कोण शपथ घेणार आहे? मोदींचं नावही तुम्ही ठरवलं आहे, पण मोदी असे कोणासाठी येत नाही तिथे, ते पूर्ण प्रोफाईल त्यांच्या दरबारी जावं लागते. शपथविधी आहे तर कोणाला शपथ देणार आहात तुम्ही? देवेंद्र फडणवीस यांना देणार आहात की आशिष शेलार यांना देणार आहात की अजून कोणाला देणार आहात? म्हणजे मोदी सरकारचं जे डिपार्टमेंट आहे ते असं सहजासहजी हालत नाही. तुम्हाला यायचं आहे या, सत्यनारायणाची पूजा आहे, अशा मोदी जात नाही. मोदींना कागदावर पाहिजे असते कोणा शपथविधी आहे. अर्थात शपथविधी कोणाचा आहे मोदीच ठरवणार आहे, आणि मोदींनी ठरवलं सुद्धा आहे, फक्त जाहीर झालेलं नाही, हा फरक आहे.
जाहीर झालेलं नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेपासून सर्व कामाला लागले. त्यांना वाटतं की बा आपण दबाव तंत्र आणू, की आम्हाला पाहिजे होम मिनिस्ट्री पाहिजे आम्हाला. काय या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री 2014मध्ये महाराष्ट्राने पाहिला, ब्राह्मण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता तो पुन्हा येतोय, समुद्र पुन्हा येतोय. कोणीच कल्पना केली नव्हती. म्हणजे ज्या पद्धतीने गेले 5 वर्ष महाराष्ट्रात राजकारण आणि राजकारणी हवा होती, त्यात कोणी कल्पना केली नव्हती की देवेंद्र पुन्हा येऊ शकतो. पण देवेंद्रने ते दाखवून दिलं. ज्या पद्धतीने फडणवीस यांनी गेले 5 वर्षात काम केलं आहे, ते नाना फडणवीस म्हणजे त्यांच्या तोडीच आहेत. आणि आज जवळ 132 आमदार भाजपचे आहेत, त्याशिवाय 5 अपक्ष आमदार आहेत, त्यांना पाठिंबा दिला. 137, 288 पैकी 137 आमदार देवेंद्राच्या बाजूने आहेत. अशा परिस्थितीत दुसरं कुठलं नाव येऊ शकत नाही. परंतु म्हणजे आपलं राजकारण टेक्निकल तांत्रिक गोष्टी इतकं अडकलं असतं की नेता निवडायचं असेल तुम्हाला तर पार्टीची मिटिंग करावं लागते. ती मिटिंगचा मुहूर्त अजून निघालाच नाही, तर काढणार कोण मुहूर्त? मुहूर्त अमित शहाच काढू शकतो, मोदीच काढू शकतो. हे दोन्ही नेते आता पण सायलेंट होते. यांनी सांगितलं असतं तर 23 तारखेला निकाल लागला तर 24 तारखेलाच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून झाले असते. प्रॉब्लेम तिथेच आहे. महाराष्ट्राचं राजकारण या महायुती महाआघाडी याच्यामध्ये अडकलं आहे. एकनाथ शिंदे 57 आमदार आहेत फक्त, आणि नखरे त्यांचे पहा किती आहेत. त्यांना होम पाहिजे, फलाना पाहिजे, ठिकाणा पाहिजे. फक्त 57 आमदार आहेत. आता ठीक आहे, त्यांनी आता राजकारण आहे, युतीचं राजकारण आहे. सध्याचे दिवस जे आहेत ते युतीचे दिवस आहेत. स्वबळावर लढायचं भाजपने कुठं कधीतरी ठरवायला पाहिजे. त्यामुळे हे जे नखरे करतात वेळेवर मित्रपक्ष ते कमी होतील. सध्या तरी त्यांचे नखरे सहन करावं लागणार आहेत. एकनाथ शिंदे, शिंदे साहेब आजारी आहेत, ठीक आहे, त्यांची तब्येत चांगली झाली पाहिजे, आपण सदिच्छा देऊ. ते बहुतेक उद्या मुंबईत येत आहेत.
3 तारखेला BJP वाल्यांची बैठक आहे, त्यात देवेंद्रचं नाव नक्की होईल. आणि 5 तारखेला महाराष्ट्र तो दिवस पाहिजे, तो पुन्हा येतोय. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.